बेहदची अविनाशी परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, on judgement day how will multiverse change, अंतिम समयी मल्टीवर्स कसे बदलेल याचा भाग दोन आपण आजपासून सुरू करतोय. त्याच भागातील एक उपभाग आज आपण ऐकणार आहोत आणि शीर्षक आहे समस्त मल्टीवर्सचे परमतत्वाने परिवर्तन. अनंत भैया आणि बापूजी यांच्यामधील हा एक विशेष आध्यात्मिक परिसंवाद आज आपण ऐकणार आहोत. अनंत भैया म्हणतात, परमशांती बापूजी, आपण आम्हाला मागील व्हिडिओला लागूनच त्या पुढील ज्ञान सांगावे. बापूजी म्हणतात, जजमेंट डेचा शेवटचा सेकंद असेल त्याआधी खूप लोक दुःख भोगतील ना, परंतु त्याआधी जसे म्हणतात ना, धरती दुभंगली जाईल, तिसरे महायुद्ध होईल, परंतु ही एका धरतीपुरतेच मर्यादित नाही. अशा तर बेहदच्या कितीतरी धरती आहेत, असंख्य आहेत, असंख्य ब्रह्मांड आहेत. अनंत भैया म्हणतात, बापूजी लोक तर खूप काही बोलत असतात. बापूजी म्हणतात, जे अनंत कोटी ब्रह्मांड आहेत, अनंत कोटी ब्रह्मा विष्णू आणि शंकरही आहेत, अनंत कोटी शिव आहेत, महाशिव देखील आहेत, परम महाशिव देखील आहेत, तर सगळ्यांची मुक्ती होईल ना. आता जशी एक गॅलेक्सी आहे, गॅलेक्सीचा मालक महाशिव आहे, परंतु त्याच्या आत्म्यास हाय क्वालिटीची पॉवर नाही. समजा त्याचा आत्मा परम आकाश तत्वाचा बनलेला आहे, तर तो परम लाईटला विलीन होऊ शकणार नाही, तर तो मुक्त होऊन जाईल. महाशिव सुद्धा मुक्त होईल, परम महाशिव देखील मुक्त होईल. खूप हाय क्वालिटीचे, खूप म्हणजे अतिशय हाय क्वालिटीचे आत्मे असतील तरच ते वाचतील. अनंत भैया म्हणतात, तर बापूजी धरतीवर जे जीव आत्मे आहेत, जे जनावर योनीमध्ये गेलेले आहेत, चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये भटकत आहेत, भूत आहेत, प्रेत आहेत, जे कोणी सूक्ष्म जगतातील आत्मे आहेत ना, त्या सर्वांना मनुष्यासारखीच सेम वागणूक मिळेल का? बापूजी म्हणतात, असे बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक खूप मोठी आग लागते, तर तिच्यामध्ये तुम्ही जे टाकणार, जे काही स्वाहा करणार, ते सर्व काही जळून जाईलच ना, की काही शिल्लक राहील? अनंत भैया म्हणतात, नाही, जंगलचे जंगल जळून खाक होत असतात. बापूजी म्हणतात, हो, समस्त मल्टिवर्समध्ये परमतत्व भरून टाकणार, त्या परमतत्वात परम अग्नीमध्ये सर्व काही विलीन होऊन जाईल ना. तो काही हा अग्नी नाही, जाळणारा अग्नी नाही, तो परम अग्नी. हा परम अग्नी जेव्हा परम वायू परम आकाशामध्ये परावर्तित होईल, परम आकाश होईल, तर ते सुख देणारे होईल. एवढा जो विनाश होत असतो तो विनाश होणार नाही, तर त्याला परिवर्तन म्हणूयात.
अनंत भैया म्हणतात, बापूजी आपण खूप वर्षांपूर्वी गुजरातीमध्ये नरसिंह मेहतांची कविता म्हणायचे, तुम्हाला आठवते का? सवार उठो तो जगत दिखे. बापूजी म्हणाले, हो मी म्हटलो होतो. जुजबे रूप अनंत भासे, वेद मा वेद तू, तत्व मा तत्व तू, जा गये जो तो जगत दिसे नाही. म्हणजे ते नरसिंह मेहतांनी म्हटले होते की त्यांना असा जो एक भास झाला होता तो त्यांनी सांगितला होता. तर हे जे असे मल्टिव्हर्स आहे त्यात परमतत्व इतके असेल की त्यात प्रत्येक कोणताही आत्मा, मग तो आत्मा पशुचा असो किंवा मनुष्याचा असो, कोणताही असो, देवतांचा असो की फरिश्त्यांचा असो, सर्व प्रकारचे हाय क्वालिटी परमतत्वात ते विलीन होऊन जातील. ते परम आकाश तत्व सुद्धा अतिशय हाय क्वालिटीचे असेल आणि परम आकाश तत्वात सुद्धा परम लाईट असेल. त्या परम लाईटमध्ये सर्व काही विलीन होऊन जातील. मी तर तुम्हाला सांगतो की गॅलेक्सीचा मालक सुद्धा वाचणार नाही, युनिव्हर्सचा मालकही वाचणार नाही. समस्त मल्टिव्हर्समध्ये जितकी काही संख्या आहे ना, जनसंख्या, जसे ग्रेट ग्रेट युनिव्हर्स आहे ना, तो परम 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 महाशिव ज्याला म्हणतात ना, तो जी सिक्स वरील आत्मा आहेत ते वाचतील. किती वाचतील? जे आपल्या मल्टिव्हर्स बघत असतील त्यांना माहीत आहे जी सिक्सच्या वरील आत्मे आहेत ते वाचतील. बाकीचे सर्व विलीन होऊन जातील, बाकीचे सर्व मुक्त होतील. समस्त मल्टिव्हर्समध्ये किती वाचतील? फक्त दोन टक्के. सोलर सिस्टीम तर वाचणारच नाहीत. सोलर सिस्टीमचा मालक शिव आहे. शिव तर विलीन होईल, मुक्त होईल. गॅलेक्सीचा मालक महाशिव, तो देखील मुक्त होईल. परम महाशिव युनिव्हर्सचा मालक आहे, तोही मुक्त होईल. कारण की त्यांच्या आत्म्यामध्ये एवढी क्षमता नाही. परम लाईटचा लाईटला विलीन करू शकतील. ते हाय क्वालिटीचे परम लाईटचे आत्मे आहेत. कारण की दुसऱ्या मल्टिव्हर्समध्ये कुठेही अशी दुनिया नाही. दुसऱ्या मल्टिव्हर्समध्ये तर हाय क्वालिटीची परमतत्वाची दुनिया आहे. या परमतत्वाच्या दुनियेत काही क्वालिटीचे परमतत्व आहे. फक्त हेच मल्टिव्हर्स असे घसरलेले आहे. या मल्टिव्हर्सच्या निर्मात्याने खूप उलटे काम केले आहे, त्यामुळेच हे मल्टिव्हर्स सुद्धा उलटेच झाले. म्हणून ही जी तत्वांची दुनिया बनलेली आहे ना, तीन तत्व जल आणि माती बनली आहे. बाकी दुसऱ्या मल्टिव्हर्समध्ये कुठेही जल आणि माती ही तत्वच नाहीत. कोणत्याही दुनियेच्या कानाकोपऱ्यात मल्टिव्हर्समध्ये हे दोन तत्व नाहीत. त्यामुळे समस्त मल्टिव्हर्स जो हा मृत्यूलोक आहे ना, हा संपूर्ण अमरलोक बेहदचा अमरलोक बनून जाईल.
स्थायी स्वरूपाचा लोक बनेल. हाय क्वालिटी क्वालिटीचे आत्मेच वाचतील, बाकी सर्व मुक्त होतील. हे सर्व आत्मे एका क्षणामध्ये मुक्त होऊन जातील. सर्वोच्च परमात्मा कोणालाही दुःख वेदना होणार नाही याची काळजी घेऊ इच्छितो. त्याला इच्छाच नाही की कोणाला दुःख व्हावे, कोणाला वेदना व्हाव्यात. मुक्तीच्या पहिल्यांदा जी प्रक्रिया असते ते जेव्हा सर्वांना दिव्य दृष्टी मिळेल त्या आधीचा जो एक क्षण असतो, मी सांगतो जजमेंट डे पासून जजमेंट डेचा लास्ट सेकंद असतो, त्या जजमेंट डेला सर्व धर्मगुरू धर्मपिता सर्वांना सर्वोच्च परमात्म्याची ओळख करून देतील. काय सांगतील? परमपिता आलेले आहेत. त्यावेळेला त्यांचा आवाज सर्वजण ऐकतील. काय करतील? सर्व लोक आवाज ऐकतील की परमपिता आलेले आहेत. आकाशवाणी होईल, सर्वजण ऐकतील, परमपिता आलेले आहेत, परमपिता आलेले आहेत, परमपिता आलेले आहेत. परंतु त्यावेळेस ते परमपित्याला बघू शकणार नाहीत, कारण की ते मनुष्य अवतारात आहेत. सूक्ष्मवाले जे तीन तत्वात आहेत, मनुष्य हे पाच तत्वात आहेत. ते परमपित्याला बघू शकणार नाहीत आणि समजूही शकणार नाहीत, कारण की ते धर्मपितावरून आकाशवाणी करतील. जे वरती मेसेंजर आहेत ते आकाशवाणी करतील की परमपिता आलेले आहेत, परमपिता आलेले आहेत. ते समस्त विश्वामध्ये प्रकट होतील. ते सर्वांना वरून आव्हान करतील, परमपिता आलेले आहेत. पण मनुष्य लोक ऐकतील पण समजू शकणार नाहीत. थोड्या अवधीसाठी परमपित्याला साकारी रूपात टीव्ही चॅनलमध्ये दाखवले जाईल. काय होईल? परमपित्याला साकारी रूपात पाहिले जावे म्हणून समस्त दुनियेला टीव्ही चॅनलमध्ये दाखवले जाईल. टीव्ही चॅनलमध्ये थोडेसे एक दोन क्षण या लास्ट डेला दाखवले जाईल. परमपिता साकारी रूपामध्ये आलेले आहेत. नूर स्वरूपात धर्तीवर साकार स्वरूपात खुद्द आलेले आहेत, स्वयं आलेले आहेत. कोणामध्येही प्रवेश केलेला नाही. समजले ना? भूत प्रेतांसारखा कोणामध्येही प्रवेश केलेला नाही. तर या सर्व दुनियेला पहिल्यांदा सर्व टीव्हीमध्ये थोड्या अवधीसाठी दाखवले जाईल. तसेच पुन्हा सर्वांना अंतिम क्षणी दिव्य दृष्टी मिळेल. दिव्य दृष्टी देऊन सर्व आत्म्यांना मुक्ती आणि जीवनमुक्तीच्या प्रोसेसमध्ये आणले जाईल. तर सर्वांना कोणी ना कोणी टीव्ही चॅनलमध्ये दाखवतील की हे परमपिता आलेले आहेत, परमपिता आलेले आहेत. परंतु तो अवधी अतिशय थोडा असेल. लास्ट डेला दाखवतील, समजते ना? परंतु वरून आवाज येईल तेव्हा जाणतील, मांडतील आणि ओळखतील. तर लास्ट जी वेळ आहे, जजमेंट डेचा लास्ट डे, कयामत दिनचा लास्ट डे, संगमाचा लास्ट डे, पुरुषोत्तमाचा लास्ट डे, कोणाला तरी खूप हसवणारा असेल तर कोणाला खूप रडवणाराही असेल. हाहाकार आणि जय जयकार होईल.
काय होईल? ज्यांनी मानले ते मालामाल होतील, कारण की त्यांना सर्वोच्च परमधामामध्ये ते घेऊन जातील. आणि काही लोकांनी जाणून बुजून दुर्लक्ष केले, मानले नाही, विरोध केला, सहकार्य केले नाही, त्यांची अवस्था वेगळी होईल. अनंत भैया म्हणतात, तर बापूजी हे सर्व मान्य केले की तो आपला दिवस तर पूर्ण झाला. आता ते जे आत्मे परमधामामध्ये जा जाणार होते ते परमधामात परत गेल्यानंतर त्या आत्म्यांची वरती काय होईल? बापूजी म्हणतात, परमधामामध्ये तेथे एका पॉवरच्या गोळ्यामध्ये राहतील, तर त्यांची व्हॅल्यू खूप मोठी असेल, ज्यात ते नऊ लाख सोळा हजार एक हजार आठ आणि एकशे आठ हे वरती जातील. त्यात एकशे आठवाल्यांकडून साकारी बापांचे जे प्रेम मिळाले, साकारी बापाला ज्यांनी सहकार्य केले, ते एकशे आठ आत्मे तेथे काय बनतील? ते बेहदच्या विश्वाचे मालक बनतील. श्रोते हो, बापूजींनी खूप सुंदर प्रकारे जजमेंट डेच्या दिवशी काय होईल हे आपल्याला समजावून सांगितले आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. याचा उर्वरित भाग आपण पुढच्या भागामध्ये बघूयात. बेहदची अविनाशी परम महाशांती.